खानापूर येथील दत्तनगर येथे श्री गुरुचरित्र पारायण सोहळा व हरिकीर्तन महोत्सवाला 28 नोव्हेंबरपासून सुरुवात. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथील दत्तनगर येथे गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि कैलासवासी पाटील बादेवराव पाटील आदिक यांच्या प्रेरणेने उभारलेल्या श्री दत्त मंदिरात श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याला उद्या दिनांक 28 नोव्हेंबरपासून सुरुवात होत आहे. हा सोहळा 4 डिसेंबरपर्यंत चालणार असून या कालावधीत दररोज सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत पारायणाचा कार्यक्रम होणार आहे. या पवित्र पारायण सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी खानापूर तसे पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन दत्तजयंती उत्सव समिती खानापूर यांच्या वतीने करण्यात आले आहे. दत्तजयंतीनिमित्त एकदिवसीय हरिकीर्तन सोहळा. दत्तजयंतीच्या औचित्याने गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत हरिकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या हरिकीर्तनासाठी हरिभक्त परायण निलेश महाराज रोडे, रामकृष्ण आश्रम गुणेगाव चौफुला यांचे कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येईल. भाविकांनो, श्री दत्त महाराजांच्या कृपेची अनुभूती घेण्यासाठी आणि या आध्यात्मिक सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित राहा, असे आवाहन दत्तजयंती उत्सव समिती खानापूर यांच्या वतीने करण्यात आले आहे. India Super News मराठीसाठी खानापूर प्रतिनिधी इसाक शेख.